शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, शिवा संघटनेचे पदाधिकारी यांनी आज सिंदखेड, संजवाड, राजुर, औराद येथील स्थलांतरित शेतकरी कुटुंबातील परिवाराची भेट घेतली. आज 100% पूरस्थितीने बाधित सिंदखेड गावच्या स्थलांतरित 500 ते 600 शेतकरी बांधवांना अल्पोपहार व जेवणाची व्यवस्था शरणराज केंगनाळकर यांच्याकडून करण्यात आली होती. यावेळी जिल्हाप्रमुख अजय दासरी, जिल्हा समन्वयक रवी नागणकेरी व शिवा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड, संजवाड, राजुर या गावांना पुराने चारही बाजूने मोठ्या प्रमाणात तडाखा बसला आहे. या गावातील 500 ते 600 शेतकरी बांधवांना आहेरवाडी येथील कोनापुरे प्रशाला येथे राहण्याची व्यवस्था केली आहे. लहान लहान मुले, आई वडील, आबालवृद्ध संपूर्ण परिवार घेऊन शेतकरी बांधव कोनापुरे प्रशालेत आश्रयास आले आहेत. त्यांना नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था करण्यासाठी शिवसेना व शिवा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख उपस्थित होते. त्यांना बोलावण्यासाठी थांबले असता परिस्थितीची माहिती सांगताना बापूंनी भरपूर गावे बाधित आहेत असे सांगत बोलणे न करता काढता पाय घेतला. यावेळी शिवसेना पदाधिकारी बाधित सिंदखेड, राजुर, संजवाड, औराद आदी भागात बिकट परिस्थिती आहे, लक्ष द्या आणि तात्काळ मदत करा, पंचनामा करून लवकरात लवकर पूरग्रस्त कुटुंबांना मदत करावी अशी विनंती केली. गावे भरपूर आहेत असे म्हणत आमदार सुभाष देशमुख निघून गेले.
Jantarajyanews चॅनलचे उपसंपादक संगमेश्वर कांबळे. आज रोजी शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष अण्णा केंगनाळकर यांनी या काही गावात स्थलांतरित झाले आहेरवाडी कोल्हापूर शाळेमध्ये, त्या अनुषंगाने त्यांनी काही जेवणाचे साहित्य किट आणलेले आहेत. तरी पण अध्यक्ष असं म्हणणंच आहे आपल्याला, तुम्ही कसं मानवला कसं भूक लागते आणि हे होतंय तसं तुम्ही आणून देताय. आता सध्याचा प्रश्न अत्यंत गंभीरचा प्रश्न असा आहे की जनावराला सुद्धा चारा नाही, असं प्रशासन अधिकारी कुठेही काही त्याची दखल घेतले नाही. त्या बाजू तुमचं म्हणणं काय? मी आता बापूशी चर्चा केली, डायरेक्ट बापू म्हणतात आपण काय तर नियोजन करणार आहे पुढच्या दिवशी म्हणले. आणि हा विद्यमान सरपंच ह्या आहेरवाडी गावचे स्वतः अर्धा एकर शेतातलं ऊस काटून दिलेला जनावर हा महत्वाचा विषय आहे, त्याच्यावर तुमचं म्हणणं काय?
आता बघा, सामान्य माणसं पेटून उठलेत, आपले बांधव अडचणीत आहेत, गोरगरीब जनावरं अडचणीत आहेत, गोरगरीब शेतकरी कुठनं चारा आणणार? त्यांना मदत करण्यासाठी गव्हर्नमेंट 100% मदत करायला पाहिजे. पण ह्या भागातले आमदार सुभाष बापू देशमुख आमच्यासारख्या शिवसैनिकांना, आम्ही जिल्हा प्रमुख आहे, जिल्हा संघटक आहे, मी लोकसभा शिवा संघटनेचा जिल्हा प्रमुख आहे, आम्हाला बोलायला तयार नाही. जनता घेराडा गाठलं तर उभा दोन शब्द बोलतात, निघून जातात. ह्यांची जबाबदारी आहे, आमदार म्हणून पालकत्व आहे, तुम्हाला जनतेने मतं घालून निवडून आलाय. अशा आमदार लोकांना जर ही काळजी नसेल तर हे आमदारांनी त्वरित राजीनामा द्यायला पाहिजे. कारण आज बघा, माणसाला जगायचं मुश्किल झालंय. गुरंढोरं तर रस्त्यावर बांधून आहेत शेतकरी, त्यांना खायला नाही तर शेतातल्या जनावरला काय करणार? एवढी साधी भावना माणुसकीची आहे सुभाष बापूंच्या मनात नाही.
मग त्या म्हणणं तुमच्या आता जनावरांची काय तुम्ही पर्याय करणार आहेत का तुमच्या संघटनेच्या वतीने तुमच्या?
आता आम्ही पहिल्या टप्प्यात जिथं जिथं आता पहिल्या दिवशी आम्ही वांगी भागात गेलो, तिथं अत्यंत 20-20 फुटापर्यंत पाणी आहे. अजूनही ते गाव अजून 15 दिवस बाहेर येण्याचं मुश्किल आहे. त्या गावाला गेलो. वांगी झाल्यानंतर कंदलगावला गेलो, जिथं शाळेमध्ये सर्वाला ठेवलं आहे. त्यांना जेवणाचीच व्यवस्था पहिला महत्त्व आहे. जेवण, पाणी, अन्न हे माणसांना पाहिजे. आणि चाऱ्याचं काय करले आता हे सरपंच कसं अर्धा एकर शेती तोडून सर्व चाऱ्याची व्यवस्था करले, असं तिथंही आमचे धर्मराज खडाखडे तिथले पोलीस पाटील आहेत, ते सर्व व्यवस्था करायलेत. त्याच पद्धतीने हत्तूरला गेलो आम्ही. हत्तूर भागातही अशीच परिस्थिती आहे. हत्तूरचा 20% भाग हा पाण्याखाली गेलता, 10 ते 12 फुटापर्यंत. सोमेश्वर मंदिरापर्यंत पाणी होतं. त्याही वस्ती वाड्यावर, घोंगडे वस्ती, सोमेश्वर नगर आणि वर्धलित वस्ती, चारही भागात आम्ही जाऊन जिथं जिथं लोक सुरक्षित टेकडीवर आहेत त्या सर्वांना भोजनाची, तिथं तर मागील 5 दिवसापासून लाईटची व्यवस्था नाही, लाईट गेली. तर हा सुभाष बापू देशमुख आमदार असून, प्रणितीताई शिंदे खासदार असून तिथं अजूनही पोचले नाही. सामान्य लोक आपल्या तळमळीने, आपल्या हाताने जेवढं होईल, माझ्यासारखं फार आहेत समाजसेवी संस्था, सर्वजणच मदत करायला लागले. त्याचाच भाग म्हणून आम्ही आमच्या परीने पहिल्या ह्याच्यात एक 10-12 दिवस आम्ही अन्नदानचं काम करायलो. प्रत्येक ठिकाणी काय होतंय, फूड पॅकेट देतात, त्यामध्ये भाकरी असते, बिस्किट. त्यापेक्षा आम्ही काय करतो, गरम चपाती, भाजी, आमटी, शिजवलेलं तयार अन्न आम्ही घेऊन यायला लागलो. आणि आपले बांधव आज दुःखात आहेत, ह्यांना सोडून आम्ही कसं खायचं, ह्यांचं पहिला काळजी घेण्यासाठी आम्ही पूर्ण शिवसेना असेल, शिवा संघटना असेल आणि आमचे सर्व बंधू आमच्याबरोबर आले, सर्वजणच ह्या कामाला आम्ही लागलेलो.
मी आताच एका शेतकऱ्याला विचारलो, आता त्यांचं म्हणणं असं आहे, आमचं पोट भरू लागलंय, माझे जनावरांचं पोट भरतंय का नाही त्या आशेने त्यांनी व्यस्त करत आहेत सध्या. त्यासाठी तुम्ही काय करणार, पुढचे चारा वगैरे आणणार का?
त्यासाठी उद्या आम्ही सोमवारी कलेक्टर साहेबांना घेराव घालणार आहे आणि त्वरित ज्या ज्या भागात आमचे जिल्हा प्रमुख आमच्या सोबत आहेत, ज्या ज्या भागात पूरग्रस्त भाग आहे त्या भागाला चारा छावणी करण्यासाठी तात्काळ आम्ही त्यांच्या मागं लागून ते काम करून घेणार आहे. कारण इथले प्रशासनातले आमदार खासदार सर्व झोपी गेलेले आहेत आणि सोंग करतात ते, एवढं गर्दी बघून येडं झालेत ते, त्यांना जनतेची काळजी नाही.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय दासरी, समन्वयक रवी नागणकेरी, संघटक नागेश सोलनकर, अंबादास चव्हाण, शिवा संघटनेचे उपाध्यक्ष महेश इजगे, संतोष फुलारी, बापू इरकर, अक्कलकोट संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे, सरचिटणीस महांतेश पाटील, मल्लिकार्जुन भेळहाऊसचे बिराजदार अभिषेक पवार, यल्लप्पा कोळी, कृष्णाजी शिंदे गावकरी, सरपंच नरसप्पा दिंडोरी, प्रभाकर दिंडोरे, योगीराज पाटील, शिवानंद बाके, राजू बाके, पंचप्पा बाके, मोकाशी, प्रकाश वाघमारे आदी गावकरी उपस्थित होते.